फलटण शहरातील सोने चांदी खरेदी करण्याचे एकमेव विश्वसनीय ठिकाण म्हणजेच अशोक गांधी ग्रुप यांचे अशोक ज्वेलर्स अँड सन्स. आमचा पत्ता: अहिल्यादेवी चौक, फलटण. आमच्या इतर शाखा: अशोक ज्वेलर्स, महावीर स्तंभाजवळ, मुधोजी हायस्कूल गेट नंबर 3 समोर, फलटण. रत्न ज्वेलर्स, उघडा मारुती मंदिराजवळ, रविवार पेठ, फलटण. तुमच्या प्रत्येक सोनेरी क्षणांसाठी अशोक ज्वेलर्स अँड सन्स, फलटण.
फलटणच्या राजकारणात ट्विस्ट, माळेगावच्या कारखान्यात राजेगटाचा अजितदादांना पाठिंबा. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी स्वीकारणाऱ्या राजेगटाने आता माळेगाव सहकारी साखर कारखान्यात अजित पवारांच्या गटाला पाठिंबा दिल्याने फलटणच्या राजकारणात मोठा ट्विस्ट निर्माण झाला आहे. श्रीमंत संजीवराजे यांनी माळेगावच्या कारखान्यात अजित पवारांच्या गटाला उघड पाठिंबा दिल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही राजकीय रंग चढण्याची शक्यता आहे. याचबरोबर माळेगावमधील या पाठिंब्यामुळे श्रीराम सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत राजेगटाला फायदा होणार असल्याची चर्चा आता तालुक्यात रंगू लागली आहे. राजेगटाने माळेगाव साखर कारखान्यात अजित पवारांच्या पॅनेलला साथ देत स्थानिक राजकारणात नवे समीकरण तयार केल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुकीमध्ये आणि श्रीराम कारखान्याच्या निवडणुकीत राजेगट नेमकी काय रणनीती आखतो याकडे संपूर्ण फलटण तालुक्याचे लक्ष लागून राहिले आहे.
शुभारंभ कुल्फी, आरंभ आनंदाचा, आरंभ आस्वादाचा. सादर आहे शुगर फ्री कुल्फी. तुम्ही कधी ऐकले आहे का? नाही ना? अहो, शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे शुगर फ्री जांभूळ कुल्फी. यामुळे आता डायबिटीज वाल्यांची आस्वाद घेण्याची चिंता मिटली आणि यासोबतच जेवण झाल्यावर पान खाणाऱ्यांची आवड लक्षात घेऊन शुभारंभ कुल्फी आपल्यासाठी घेऊन आले आहे पान कुल्फी. यामुळे पान आणि कुल्फी या दोन्हीचा आस्वाद म्हणजेच पान कुल्फी. आणि सात्विक खाण्याचा आनंद घेणाऱ्यांसाठी सात्विक कुल्फी. यासोबतच आमच्याकडे मिळेल कॉफी कुल्फी, चॉकलेट कुल्फी, गुलकंद कुल्फी, मँगो कुल्फी, पिस्ता कुल्फी आणि मावा कुल्फी. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की भेट द्या. शुभारंभ कुल्फी, महाराजा एक्झिक्युटिव्ह शेजारी, जिंती नाका, फलटण. जिंती नाक्यापासून पुणे रोडवर फक्त 300 मीटरच्या अंतरावर. शुभारंभ कुल्फीचा आस्वाद घेण्यासाठी नक्की या. अहो, यायलाच लागतंय.